नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत अगदी बिस्किटांसारखी खुसखुशीत बघू शकता एकदम खूप साऱ्या लेअर्स पडलेली शंकरपाळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही, तेलकट होत नाही. आणि आजची जी शंकरपाळ्यांची रेसिपी आहे गौरी गणपती विशेष आजची रेसिपी होणार आहे. बनवायला अगदी सोपे, थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहे की ज्यामुळे बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत शंकरपाळे तयार होतात. तर चला बनवूया गौरी गणपती विशेष फराळाचा पदार्थ नंबर एक, एकदम बनवायला सोपी आणि खुसखुशीत शंकरपाळी. चला सुरुवात करूया. तर इथे एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप साखर घेतलेली आहे. थोडीशी पिठी साखर आणि थोडीशी अख्खी साखर आहे. थोडीशी पिठी साखर उरलेली होती तीसुद्धा मी इथे वापरलेली आहे. तर पाऊण कप साखर घातलेली आहे. त्यानंतर आपण त्याच कपाने अर्धा कप इथे दूध घालत आहोत आणि याला आपल्याला फक्त नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे जी साखर आहे आपण दुधामध्ये घातलेली ती पूर्णपणे वितळेल आणि आपलं जे साखरेचं गोड दूध आहे ते तयार होईल. याला खूप जास्त उकळी काढायची नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात शंकरपाळी एक किलोच्या प्रमाणात करायची असेल तर त्याचं सगळं जे माप किंवा मेजरमेंट आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. बघू शकता साखर विरघळलेली आहे. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून हे जे गोड दूध आहे संपूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर त्याच कपाने अर्धा कप मी इथे घेतलेला आहे तूप. तर साजूक तूप घेतलेलं आहे, थोडंसं घट्ट आणि वितळलेलं आहे. तर तुम्हाला गॅसवरती याला गरम करून अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर तूप गरम होईपर्यंत आपण इथे मैदा एका ताटामध्ये किंवा टोपामध्ये काढून घेणार आहोत. तर त्याच कपाने मी इथे तीन कप मैदा घेत आहे. तर वजनी प्रमाणात जवळपास दीडशे ग्रॅम मैदा असेल. आज मी खूप कमी क्वांटिटीमध्ये करत आहे, अर्धा किलोचं प्रमाण खाली दिलेलं आहे, एक किलोचं सुद्धा. त्यानंतर जी एक सिक्रेट गोष्ट किंवा सिक्रेट साहित्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा बारीक रवा घालायचा आहे. यापेक्षा जास्त घालू नका. दीडशे ग्रॅम मैद्यासाठी एक चमचा पुरेसा होतो, थोडासा कमी घातला तरी चालेल पण जास्त घालू नका. त्यानंतर चिमूटभर इथे मी मीठ घातलेलं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ थोडंसं घातल्यामुळे त्या पदार्थाची चव अजून छान होते. व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेऊया. आणि ते जे तूप आपण अर्धा कप गरम करून घेतलेलं होतं ते कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर ते कडकडीत तुपाचं मोहनसुद्धा आपण या मैद्यामध्ये घालून घेणार आहोत. तुपाचं मोहन घातल्यामुळे शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात, बिस्किटा इतकी खुसखुशीत. पण हो, जर तुपाचं मोहन जास्त झालं तर शंकरपाळी मात्र तेलात जाऊन विरघळतात. तर कुठलंही भांडं घ्या, एखादं मोठं जास्त प्रमाणात असेल तर मोठं पातेलं घ्यायचं, त्यांनी सगळी जी मापं आहेत ती मोजून घ्यायची. कुठल्याही एकाच भांड्याचा, कपाचा, वाटीचा वापर तुम्ही सगळी मापं घेण्यासाठी करू शकता. तर तुपाचं मोहन आपण मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला अशा पद्धतीने चोळून घेणार आहोत. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, कारण तूप खूप जास्त गरम आहे. त्यानंतर आपण थोडंसं थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने मैद्याला व्यवस्थितपणे हे मोहन सगळीकडे लागलं पाहिजे.
त्यामुळेच तुमचे जे शंकरपाळी आहेत एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. आणि हो, जर तुपाचं मोहन कमी प्रमाणात पडलं गेलं तर याच्यामध्ये आपली जी शंकरपाळी आहेत ती टणक होतात, कडक होतात आणि खुसखुशीत होत नाहीत अजिबात बिस्किटांसारखी. त्यामुळे तुपाचं मोहन इथे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बघू शकता, नंतर मूठ वळून बघायची, जर छान एक त्याचा लाडू वळला गेला तर असं समजायचं की आपलं मोहन व्यवस्थित प्रमाणात इथे पडलेलं आहे. त्यानंतर जे दूध, गोड दूध आपण साखर घालून गरम करून घेतलेलं होतं ते नॉर्मल रूम टेम्परेचरला आलेलं आहे, एकदम थंड झालेलं आहे. गरम दूध याच्यामध्ये अजिबात घालायचं नाही किंवा मग फ्रीजलासुद्धा ठेवू नका, नॉर्मल बाहेरच त्याला थंड होऊ द्या. आणि त्यानंतर हे गोड दूध आपण या मैद्यामध्ये घातलेलं आहे. गरम दूध याच्यामध्ये अजिबात घालू नका, त्यामुळे आपली जी कणिक आहे ती खूप जास्त घट्ट होते. अशा पद्धतीने आपण सगळं दूध याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अजून दूध टाकण्याची याच्यामध्ये अजिबात गरज पडत नाही. तीन कपासाठी इथे अर्धा कप दूध आणि पाऊण कप साखर एकदम परफेक्ट गोडसुद्धा होतात शंकरपाळी, अजिबात फिकट लागत नाही. जर एखाद दोन चमचा लागला तर तुम्ही दूध याच्यामध्ये ॲड करून याला मळून घेऊ शकता. पण कणिक आपल्याला खूप जास्त पातळ किंवा मऊसूद भिजवायची नाही आहे, थोडीशी घट्टसरच याची कणिक असते, तेव्हाच आपली जी शंकरपाळी आहे खुसखुशीत होतात आणि त्याला पदर छान सुटतात, लेअर्सवाले तयार होतात. तर कणिक इथे मळून तयार आहे. आपण दहा मिनिटांसाठी कणिक अशीच थोडा वेळ झाकून ठेवूया आणि त्यानंतर याची शंकरपाळी तयार करणार आहोत. तर दहा मिनिटांनंतर बघू शकता हा जो गोळा आहे शंकरपाळ्यांचा अजून जास्त घट्ट होतो, कारण आपण याच्यामध्ये तूप घातलेलं होतं, ते थोडंसं आळल्यामुळे हा जो पिठाचा गोळा आहे तो अजून जास्त घट्ट होतो. तर आपली शंकरपाळी अजिबात चिरा न पडण्यासाठी किंवा छान खुसखुशीत होण्यासाठी अजून एक ट्रिक आपण इथे वापरणार आहोत, ती म्हणजे हे जे शंकरपाळ्यांचं पीठ आहे ते तुम्हाला चार ते पाच मिनिटांसाठी असं थोडंसं चेचून घ्यायचं आहे, ठेचून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे शंकरपाळी एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते, पीठ जास्त हलकं होतं आणि असं पीठ ठेचल्यामुळे जी शंकरपाळी आहेत संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहतात आणि छान रवेदार होतात, म्हणजे तोंडात टाकताच विरघळतात. नंतर मी तुम्हाला शंकरपाळ्यांचं टेक्स्चर दाखवणारच आहे, ते फक्त याच गोष्टीमुळे होतं. जर तुम्ही पीठ छान असं ठेचून घेतलं बत्त्याच्या साह्याने किंवा जे लाटणं आहे त्याच्या साह्याने तुम्ही असं चार ते पाच मिनिटांसाठी प्रत्येक पोळीचं जे पीठ आहे ते चेचून घेऊ शकता. तर त्यानंतर आपण एक नॉर्मल याची पोळी लाटणार आहोत, अजिबात त्याला घड्या किंवा पदर आपण याला पाडून घेणार नाही आहोत. नॉर्मल एक पोळी लाटून घेतलेली आहे आणि या पोळीला थोड्याशा चिरा पडतात तर घाबरायची अजिबात गरज नाही, कारण आपण ते कट करून घेणार आहोत. आणि तुमचं जे शंकरपाळ्यांचं पीठ आहे जेवढं ते थोडंसं घट्ट असेल तेवढी शंकरपाळी खुसखुशीत व्हायला मदत होते. तर एवढ्या जाडीची पोळी इथे लाटून घेतलेली आहे. साईडचा भाग मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. यानंतर तुम्हाला ज्या कुठल्या आकारात शंकरपाळी थोडीशी पातळ जाड आवडत असेल त्या प्रमाणात किंवा मग त्या आकारात तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर थोडीशी जाडसरच पोळी ठेवायची म्हणजे शंकरपाळ्यांचे पदर छान सुटतात. याची जाडी तुम्हाला एकदा परत दाखवते अशा पद्धतीने. आणि तिप्पट ते चौपट हे शंकरपाळी तेलामध्ये तुपामध्ये गेल्यानंतर फुलतात आणि एकदम खुसखुशीत होतात. तर चला, पहिली जी शंकरपाळ्यांची बॅच आहे ती लाटून तयार आहे. त्यानंतर शंकरपाळी तळण्यासाठी आपण गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर एक छोटासा मैद्याचा तुकडा याच्यामध्ये टाकून बघायचा, बघू शकता.
लगेचच वरती आलेला आहे. तर एवढं खूप जास्त कडकडीत गरम तुम्हाला नको आहे. थोडीशी गॅसची फ्लेम लो करायची, लो टू मीडियम फ्लेमवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, कारण शंकरपाळ्यामध्ये साखर आणि तुपाचं मोहन असल्यामुळे लगेचच शंकरपाळी तेलात टाकल्यावर लाल होतात. तर खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये शंकरपाळी तळायची नाही, थोडंसं लो टू मीडियम फ्लेमवरती शंकरपाळी तळून घ्यायची. आणि शंकरपाळ्यांना लगेचच तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्या लावायचा नाही, कारण खूप जास्त मऊ असतात. साखर घातल्यामुळे मैदा अजून मऊ होतो, तर शंकरपाळी तेलामध्ये विखुरण्याचं चान्सेस असतात, त्यामुळे लगेचच झाऱ्या लावायचा नाही. दोन तीन मिनटं शंकरपाळ्या व्यवस्थित थोड्याशा आउटर साईड त्याची गोल्डन व्हायला लागली की तुम्ही झाऱ्याने याला व्यवस्थितपणे तळून घेऊ शकता. तर शंकरपाळी तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनटातच शंकरपाळ्यांचा एक जो घाणा आहे किंवा बॅच आहे ती तळून होते. आणि खूप जास्त डार्क रंगावरती सुद्धा तळू नका, कारण शंकरपाळी ताटात काढल्यानंतर सुद्धा अजून एका शेडनी थोडेसे लाल होतात. तर थोडेसे गोल्डन ब्राऊन किंवा बदामी रंगावरती तुम्ही तळून घेऊ शकता. तर बघू शकता शंकरपाळ्यांचा आकार किती फुललेला आहे, तिप्पट शंकरपाळी इथे फुलून तयार आहेत. त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा बॅच इथे तेलामध्ये तळून घेणार आहोत. शंकरपाळ्यांची जाडी खूप जास्तसुद्धा ठेवायची नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा पोळी लाटायची नाही. थोडीशी मध्यम आकारात मी तुम्हाला ज्याप्रमाणे जाळी दाखवली त्याच पद्धतीची पोळी लाटून शंकरपाळ्या लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. तर शंकरपाळ्या बघतानाच तुम्हाला इथे कळत असेल किती छान याचे पदर सुटलेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, तेलात नाही तर तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही शंकरपाळी इथे तयार आहेत. बघू शकता एकदम तिप्पट जाडीची शंकरपाळी तेलात टाकल्यानंतर फुलतात. एक न तळलेला शंकरपाळा तुम्हाला इथे दाखवत आहे आणि तळलेला, तुम्ही इथेच डिफरन्स बघू शकता. तर सगळी शंकरपाळी आपण तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर शंकरपाळ्यांचा रंग अगदी सुरेख आलेला आहे.
तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आज मी दाखवलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून गौरी गणपतीच्या फराळासाठी अशा पद्धतीची शंकरपाळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदम खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि कडकसुद्धा होत नाही. बघू शकता एकदम खुसखुशीत आपली शंकरपाळी इथे तयार आहेत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.